अधिकाऱ्यांना माझ्या कामाची पद्धत माहीत आहे. संयम हा गुणधर्म आमच्यात टाकण्यात देव विसरला. डिपार्टमेंट चाललं नाही, पळलं पाहिजे असा गुणधर्म आमचा आहे, असा इशारा मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांनी दिला. तसेच निकृष्ट काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरना घरवीत इशारा देखील दिला. दरम्यान सांगलीत सुरू असणाऱ्या दोन कत्तलखान्यावरून आयुक्त शुभम गुप्ता यांना खडे बोल सुनावले. सांगली महापालिकेच्या वतीने शहरात अत्याधुनिक फिश मार्केट उभारण्यात येत आहे. याचे भूमिपूजन मंत्री राणे यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. सांगली शहरातील खणभाग येथे असणाऱ्या जुन्या फिश मार्केटचे नूतनीकरणाचा शुभारंभ आज नितेश राणे यांच्या हस्ते झाला. यावेळी कार्यक्रमास खासदार विशाल पाटील, प्रभारी जिल्हाधिकारी तृप्ती दोडमिसे, आयुक्त शुभम गुप्ता यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना राणे म्हणाले, लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्हाला लोकांनी आमदार मंत्री केले असते. लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मंत्री झालो आहे. महाराष्ट्रात काम करणारे कॉन्ट्रॅक्टर काम सुरू होण्यापूर्वी खूप चांगलं बोलतात, पण एकदा काम सुरू झाले की आपल्या डोक्यावरील केस गेले तरी काम पूर्ण होत नाही. सहा महिन्यातील काम वर्षानुवर्षे सुरूच राहते. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कामाच्या दर्जावर देखील भर दिला पाहिजे. इमारत बनते आणि तीन महिन्यातच त्याची दुरावस्था होते. त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरला पहिल्याच दिवशी समज द्या, मी या खात्याचा मंत्री आहे, मला कामात हलगर्जीपणा चालणार नाही, नाहीतर अशा कारवाईचे उदाहरण देईन की महाराष्ट्रात पुन्हा असं कोणी करणार नाही, असा इशारा त्यांनी दिला. शहराला शिस्त लावण्यासाठी अधिकाऱ्यांनी कडक राहिले पाहिजे. शासन लाखो रुपये खर्च करून इमारती उभे करते, मात्र कालांतराने त्याचा उपयोग केला जात नाही. ज्यासाठी बांधले जाते त्याऐवजी रस्त्यावर विक्री होत असते. एवढे प्रशस्त मार्केट बांधून देखील रस्त्यावर कोणी फिश आणि मटण विक्री करेल तर त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, असेही राणे म्हणाले. राज्यात आता हिंदुत्ववादी सरकार आहे. सांगलीत दोन कत्तलखाने सुरू आहेत, ते आमच्या राज्यात बंद झाले पाहिजे. राज्यात गोवंश हत्याबंदीचा कायदा आहे, आम्ही हे खपवून घेणार नाही. जिथे जिथे कत्तलखाने असतील ते बंद झाले पाहिजेत, असा इशारा त्यांनी दिला.
शिस्त लावायचे. जो का फायदा तुम्हाला मच्छी मार्केटच्या माध्यमातून मिळेल तो निश्चित पद्धतीने तुम्हाला अनुभव घेण्यासारखा आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी आवर्जून आपल्याला सांगत असताना आपण सगळ्या गोष्टी इथे चांगल्यातल्या चांगल्या महाराष्ट्र सरकार म्हणून आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर घेऊन सगळे ते सगळे सांगलीकरांच्या सेवेसाठी इथे उपलब्ध आहोत. आम्ही सरकार म्हणून तुम्हाला ज्या ज्या गोष्टी अपेक्षित आहेत, मग माझं खातं असेल, अन्य आमच्या मंत्र्यांचं खातं असेल, तुम्ही फक्त इच्छा व्यक्त करा, ते काम पूर्ण होणार आहे. त्याच्यात कोण मागे पुढे बघणार नाही. आता एका मंत्र्याचा अनुभव तुम्हाला आलाय, सगळे बाकीचे तसेच आहेत, कारण का आमचा बॉस देवेंद्र फडणवीस आहे म्हणून आम्ही सगळे ते सगळे त्यांच्यासारखे आहोत, म्हणून ते काय वेगळा बदल होणार नाही. म्हणून तुम्ही ह्या अशाच पद्धतीने विकासाची प्रक्रिया अशाच पद्धतीने चालू ठेवावी अशी अपेक्षा मी या व्यक्त करतो. आमच्या आयुक्त साहेबांना जाता जाता एक विनंती करेन, हा कदाचित माझ्या खात्याच्या अंतर्गत विषय नसेल तरी एक नागरिक म्हणून आणि एक हिंदू म्हणून मी तुम्हाला एक विनंती करणार आहे की तुमच्या शहरामध्ये दोन कत्तलखाने सुरू सुरू आहेत, ते आमच्या सरकारच्या काळात बंद झाले पाहिजे, एवढं आयुक्त साहेब तुम्ही लक्ष घाला.
आमच्या राज्यामध्ये गोवंश हत्या बंदी कायदा लागू आहे, आहे ना साहेब? आहे. आणि कायदा लागू असताना अशा पद्धतीचे कुठलेही कत्तलखाने आमच्या कुठल्याही महाराष्ट्राच्या भागामध्ये चालू राहता कामा नये, यावर तुम्ही लक्ष घालावं अशी अपेक्षा तुमच्याकडून मी या निमित्ताने व्यक्त करीन. परत एकदा ताईंना आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांना आवर्जून मला बोलवण्याबद्दल मी खरंच आहे की मी मत्स्य खात्याचा मंत्री झाल्यानंतर ताई हे पहिलं मच्छी मार्केट आहे ज्याचं भूमिपूजन करण्यासाठी आलेलो आहे. म्हणजे इतिहासामध्ये आता पहिली नोंद तुमच्या कार्यक्रमाची झालेली आहे आणि म्हणून आपल्याला मी विश्वास देतो येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही काही सांगा, विकासाच्या दृष्टिकोनातून माझ्या खात्याअंतर्गत असलेले कुठलेही विषय, आज जसं तुम्ही माझ्याशी संवाद साधलात तसे आमचे अन्य भारतीय जनता पक्ष आणि आमच्या महायुतीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना सांगेन, आम्ही तुमचे हक्काचे लोक आहोत, हक्काचे मंत्री आहोत. आज जे काय मंत्री झालेलो आहे ते माझ्या महाराष्ट्राच्या जनतेमुळेच आहेत, म्हणून तुम्ही मागावं, तुम्ही अपेक्षा व्यक्त करावे आणि सरकार म्हणून आम्ही पूर्ण करावं, एवढंच हे सगळ्या गोष्टीचे संबंध असतील. म्हणून ह्या निमित्ताने परत एकदा आमच्या शिंदेताईंना आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांना मी मनापासून तुमचे तुम्हाला शुभेच्छा देतो. अशाच ताकदीने लोकांची सेवा करत राहा. पक्ष म्हणून, सरकार म्हणून शंभर टक्के आम्ही तुमच्या मागे उभे आहोत एवढा विश्वास या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय नाम.